माझ्या बंधुवृंद, मी मोनिका बाणखेले, मोनिका सुनील बाणखेले वेंगे, राष्ट्रवादी भाजप युतीची राष्ट्रवादी भाजप युतीची मंचर शहराची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार. समाजकारण आणि राजकारण मला नवीन नाही आहे. माझे मेहुणे स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी ढाले साहेब यांचं राजकारण आणि समाजकारण बघत बघतच लहानाची मी मोठी झालेली आहे. त्यामुळे त्यांनी राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केलेले आहे. त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच मी काम करेन. तसेच आदरणीय स्वर्गीय किसनरावजी बाणखेले यांचा सुद्धा आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी काम करेन. मंचरच्या जडणघडणीत सदैव अग्रेसर असणारे माझे पती सुनील बाणखेले हे उपसरपंच असताना त्यांनी दादांच्या माध्यमातून बरीच कामे पूर्ण केलेली आहेत. तसेच विशेष म्हणजे ते पाण्याची मंचरसाठी पाणी पुरवठा योजना. बरं, मी मंचरच्या जनतेला विनंती करते की मला आणि माझ्या समवेत असणाऱ्या 17 उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही दिलेल्या प्रत्येक मताची किंमत आम्ही कामात उतरवू. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी आम्ही घेऊ आणि आमच्या कामात पारदर्शकता असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.